श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज वर्षातील पहिली विनायक चतुर्थी आहे. आज विनायक चतुर्थीच्या दिवशी ही कथा तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तुमच्या भाग्यामुळे ही कथा आज तुमच्या समोर आली आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी ब्रह्मांडाची इच्छा आहे, कारण या कथेमध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. विनायक चतुर्थी सर्व संकटे दूर करणारी आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करणारी अशी चतुर्थी आहे. या दिवशी मनात जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. ही कथा ऐकताच तुम्ही मनामध्ये एक इच्छा धरून ही कथा मनोभावे ऐका. तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री गणेशांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, एवढी शक्ती या मंत्रामध्ये आहे. श्री गणेश चतुर्थी व्रताच्या पौराणिक कथेनुसार एकदा भगवान शिव आणि माता पार्वती नर्मदा नदीच्या काठावर बसले होते. तेथे माता पार्वतीने भगवान शिवांना वेळ घालवण्यासाठी चौपर खेळण्यास सांगितले. भगवान शिव चौपर खेळायला तयार झाले, पण या खेळातील विजय पराजय कोण ठरवणार असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा भगवान शिवांनी काही पेंढ्या गोळा केल्या आणि त्याचा पुतळा बनवला आणि पुतळ्याला म्हटले, बेटा, आम्हाला चौपर खेळायचे आहे, पण आमचा विजय पराजय ठरवणारे कोणी नाही, म्हणून तुम्हीच सांगा आमच्यात कोण हारले आणि कोण जिंकले. त्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यात चौपरचा खेळ सुरू झाला. हा खेळ 3 वेळा खेळला गेला आणि योगायोगाने माता पार्वती तिन्ही वेळा जिंकली. खेळ संपल्यानंतर मुलाला आपण जिंकले की हारले हे ठरवण्यास सांगितले आणि मुलाने महादेवांना विजयी घोषित केले. हे ऐकून माता पार्वती क्रोधित झाली आणि रागाच्या भरात तिने मुलाला लंगडे होऊन चिखलात पडून राहण्याचा श्राप दिला. मुलाने माता पार्वतीची माफी मागितली आणि सांगितले की हे माझ्या अज्ञानतेमुळे झाले आहे.
मी हे कोणत्याही द्वेषातून केलेले नाही. मुलाने माफी मागितल्यावर आई म्हणाली, जेव्हा नागकन्या येथे गणेशाची पूजा करण्यासाठी येईल, तिच्या सल्ल्यानुसार तू गणेशाची उपवास करशील. असे केल्याने तू माझी प्राप्ती करशील. असे बोलून माता पार्वती शिवासोबत कैलास पर्वतावर गेली. एक वर्षानंतर त्या ठिकाणी सर्प मुली आल्या. त्यानंतर त्या सर्प मुलींकडून श्री गणेशाच्या व्रताची पद्धत शिकून त्या मुलाने 21 दिवस अखंडपणे गणपतीचे व्रत केले. त्यांच्या भक्तीने गणेशजी प्रसन्न झाले. त्याने मुलाला इच्छित मनोकामना मागण्यास सांगितले. त्यावर तो मुलगा म्हणाला, हे विनायक, मला एवढी शक्ती दे की मी माझ्या पायावर चालून माझ्या आई वडिलांसोबत कैलास पर्वतावर पोचू शकेन आणि हे पाहून त्यांना आनंद होईल. त्यानंतर बालकाला वरदान दिल्यानंतर श्री गणेश अंतर्धान पावले. त्यानंतर तो मुलगा कैलास पर्वतावर पोचला आणि त्याने भगवान शिवाला कैलास पर्वतावर पोचण्याची कथा सांगितली. चौपराच्या दिवसापासून माता पार्वती भगवान शिवापासून दूर गेली होती. म्हणून जेव्हा देवी कोपली तेव्हा भगवान शिवाने देखील बाळाच्या सूचनेनुसार 21 दिवस गणपतीचे उपवास केले. या व्रताच्या प्रभावामुळे माता पार्वतींचा भगवान शंकराप्रती असलेला राग संपला. तेव्हा भगवान शंकरांनी ही व्रत पद्धत माता पार्वतीला सांगितली. हे ऐकून माता पार्वतीलाही पुत्र कार्तिकेयला भेटण्याची इच्छा झाली. त्यानंतर माता पार्वतीनेही गणपतीचे 21 दिवस उपवास केले आणि दुर्वा, फुले आणि लाडू देऊन गणेशाची पूजा केली. व्रताच्या 21व्या दिवशी कार्तिकेयने स्वतः माता पार्वतीची भेट घेतली. त्या दिवसापासून श्री गणेश चतुर्थीचे हे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. हे व्रत केल्याने माणसाचे सर्व त्रास दूर होतात आणि सर्व सुखसुविधा प्राप्त होतात.